नमस्कार, मी अतुल जैन आपला Atul Aapli Batmi आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आज आपण अंधेरी विधानसभेत आहोत. यामध्ये एक विशेष असा कार्यक्रम आज या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. आपल्या समाजामध्ये माणूस म्हणून आपण जन्माला आल्यानंतर आपण जेव्हा समाजाला काहीतरी देणं लागतं आणि त्याच माध्यमातून एक व्यक्ती आपलं काम करत करत पुढे जात असतो. अशाच पद्धतीने आपण बघत असाल तर या मुंबई महाराष्ट्रामध्ये अनेक अशी लोक आहेत जे समाजकार्य करत करत राजकारणाशी जोडले आणि अशाच पद्धतीने आज एका व्यक्तिमत्वाशी आपण संपर्क करत आहोत. ते म्हणजे श्री शांताराम पाटकर साहेब. शांताराम पाटकर साहेब, आपल्याला सगळं सर्वप्रथम आपल्या अमृत महोत्सवी वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
ज्या पद्धतीने आपण राजापूरच्या कारवली गावात जन्माला आलात, त्यानंतर आपलं शिक्षण हे गावीच झालं आणि त्यानंतर हळूहळू आपण मुंबईकडे वळलात. हा मुंबईचा चाकरमानी ज्या पद्धतीने मुंबईमध्ये आल्यावर आपलं पोट पाण्यासाठी काम करत असतो, पण त्यामध्ये एक विशेष बघायला गेलं तर आपण राजकारणात जोडलात आणि त्यामध्ये सर्वप्रथम आपण शिवसेनेशी संपर्कात आलात आणि शिवसेने पक्षात आपण काही वर्ष काम केलं आणि त्यानंतर आपण राष्ट्रवादी पक्षात जोडलात.
खरं बघायला गेलं तर आपल्या जीवनातली ही सुरुवात कशी झाली?
माझ्या जीवनातली सुरुवात ही झाली 61-62ला मी मुंबईला आलो. मुंबईला आल्यानंतर ग्रामीण भागामध्ये शिक्षणाच्या आर्थिक सगळ्या अडचणीतून मी मुंबईला येऊन चौथीच्या नंतर मी या ठिकाणी महानगरपालिकेच्या शाळेत शिक्षण घेतलं. महानगरपालिकेचं शिक्षण घेत असताना मला शिकायची इच्छा असताना सुद्धा मी आर्थिक बाबीमुळे शिकू शकलो नाही, परंतु मी नाईट हायस्कूलपर्यंत जाऊन मी 11वीपर्यंत मी शिक्षण केलं आणि मी माझ्या आयुष्यामध्ये कष्ट करायचं ठरवलं आणि आई वडिलांना आणि सगळ्यांना प्रोत्साहित करून त्यांच्यासाठी त्यांची सेवा करायची ठरवून मी आपल्याला आई वडिलांनी जन्म दिलाय त्याच भावनेने आपण त्यांच्यासाठी काहीतरी करायचं.
आपण हळूहळू जेव्हा आपलं शिक्षण संपल्यानंतर आपला राजकीय प्रवास सुरू झाला, मुळात राजकीय प्रवास हा सुरू होणं एक आश्चर्याची बाब आहे. कशा पद्धतीने ही वाटचाल सुरू झाली?
राजकीय प्रवासामध्ये मला सुरुवातीला इंटरेस्ट होत नव्हता, परंतु मी बघितलं की राजकीय प्रवासाशिवाय सामाजिक लोकांची जी प्राथमिक सुविधा असतात ती कामं होत नाहीत. मी सामाजिक क्षेत्रातून काम करण्याचा, कला क्रीडा ह्या भावनेने मी काम करायचं ठरवलं. असे अनेक मंडळात मी काम केलं, परंतु मला लक्षात आलं की प्राथमिक सुविधा ज्या विभागामध्ये मी राहतो ज्यासाठी माझ्याकडे काही अपेक्षा असतील त्या करायच्या असतील तर राजकारणात प्रवेश केला पाहिजे. म्हणून मी 1976च्या दरम्यान मी शिवसेनेत प्रवेश केला.
शिवसेनेमध्ये आपली सुरुवात कशी झाली होती? म्हणजे पहिला पाऊल होतं शिवसेनेमध्ये, काय कशी सुरुवात होती तेव्हा? म्हणजे शिवसेना म्हणजे एक आक्रमक पवित्रा घेणारी पक्ष, आणि तुम्ही त्यावेळेला कशी सुरुवात केली शिवसेनेमध्ये?
त्यावेळी जी बाळासाहेबांची शिवसेना होती ती शिवसेना म्हणजे एक तर मराठी माणसासाठी धावपळ करणारी आणि मराठी माणसासाठी जिवंतपणा ठेवण्यासाठी स्थापन केलेली बाळासाहेबांची शिवसेना हे डोक्यात भरलं. त्यामुळे मराठी माणसासाठी लढणाऱ्या शिवसेनेमध्ये प्रवेश करावा ह्याच भावनेने मी त्या ठिकाणी प्रवेश केला.
पण त्या शिवसेनेमध्ये तुम्ही जास्त वेळ राहिलात नाही, पण नंतर राष्ट्रवादी जवळ आपण गेलात. काय असं कारण ठरलं की आपण शिवसेना पक्ष सोडून राष्ट्रवादीकडे जावं?
मी शिवसेनेच्या नंतर मी काँग्रेसमध्ये गेलो, कारण या विभागामध्ये काँग्रेसचे नगरसेवक, काँग्रेसचे आमदार, काँग्रेसचे सर्व नेते होते आणि त्यांच्याकडून मला काम करून घ्यायची मला माझ्या मनामध्ये भावना होती. त्या भावनेला मी आरी जाऊन मी विचार केला की इथे या विभागामध्ये मी सामाजिक कार्यकर्ता म्हणून जर पुढे यायचं असेल तर मला सार्वजनिक जीवनामध्ये लोकांची कामं करायला पाहिजे आणि त्या भावनेने मी काँग्रेसमध्ये जॉईन झालो आणि काँग्रेसच्या माध्यमातून मी अनेक कामं केली. अनेक कामं म्हणजे खूप कामं केलं की प्राथमिक सुखसोयीपासून कला, क्रीडा, ज्ञान आणि सार्वजनिक जीवनामध्ये असं कोणतंही काम नाही की जे मी केलं नाही, ते सर्व कामं मी केली.
आपण मी पाहिलं, मी सुद्धा फार छोटा होतो, मी तुम्हाला फार जवळून पाहिलं त्यावेळेला आपण रमेश दुबे साहेबांशी फार जवळ होतात आणि खूप कामं त्यांच्यावर आपल्याला करायला मिळाली.
त्यानंतर मी अगोदर दत्त साहेबांशी माझा चांगला संबंध होता. दत्त साहेब मला खूप मानायचे, दत्त साहेब मला खूप मुलासारखं प्रेम करायचे आणि त्याच भावनेतून मी अनेक त्यांच्या माध्यमातून त्यांच्या स्थानिक विकास निधीतून कामं केली. आणि त्यानंतर मी कृष्णा शेट्टी हे माझे गुरु होते. कृष्णा शेट्टीने मला खूप प्रोत्साहित केलं. ह्या विभागामध्ये खरं म्हणजे मला मार्गदर्शन करणारी व्यक्ती कृष्णा शेट्टी.
कृष्णा शेट्टी.
त्यानंतर रमेश दुबेशी माझा संबंध आला, परंतु रमेश दुबेचा संबंध आल्यानंतर जी अनेक कामं होती, मग लोकांना रोजगार देणं किंवा रिक्षा सारखे रोजगार तरुणांना मिळवून देणं आणि शाळे महाविद्यालयामध्ये मुलांना विद्यार्थ्यांना प्रवेश मिळवून देणं, त्या कठीण काळात सुद्धा रमेश दुबे यांनी मला सहकार्य केलं. अशा तऱ्हेचं रमेश दुबेचं नेतृत्व त्या ठिकाणी होतं. आता ह्या ठिकाणी 5-10 मिनिटात त्यांचं आगमन होणार आहे. <laughs>
ज्या पद्धतीने आपण म्हटलात की राजकारणामध्ये एक आपण पुढचा विचार घेऊन चालतो की मला एका स्टेजवर पोहोचलं पाहिजे, एका पदावर गेलं पाहिजे, अशा पद्धतीने आपल्याला 2-3 वेळा संधी मिळाली, पक्षाने संधी दिली, पण ती तुम्हाला काही साकारता आली नाही, अशी पद्धतीची परिस्थिती होती.
मला सामाजिक क्षेत्रात काम करताना असताना लोकप्रतिनिधी म्हणून मला काही लोकांनी लोकप्रतिनिधी म्हणून मला तिकीट मिळाली. 2 वेळा मी तसा प्रयत्न केला, परंतु मी अपयशी ठरलो, कारण माझ्यासमोर काही हितसंबंध लोक ज्याने मला अडथळा आणून माझ्या विरुद्ध किंवा जे काही करायचं ते केलं. त्यामुळे मी शेवटी असं म्हणेन, त्यांना दोष देण्यापेक्षा मी माझ्या नशिबाला दोष देतो आणि त्यामुळे मी लोकप्रतिनिधी म्हणून पुढे आलो नाही. परंतु लोकप्रतिनिधी म्हणून पुढे आलो नाही, परंतु माझं कुठलंही काम थांबलेलं नाही, काल पण नाही, आज पण नाही आणि उद्या पण नाही.
नाही, खरी गोष्ट की ज्या पद्धतीने आनंद वाटतो की बघा चेहरा बघा, एक व्यक्तिमत्व बघा, ज्यांचे जे जुने विचार आहेत, समाज कार्य या आपल्या रक्तात जर भिनलं असेल तर त्याला पदाची गरज नसते, हे आपण नेहमीच पाहिलं. आणि अशाच पद्धतीचं एक व्यक्तिमत्व म्हणजे SHANTARAM PATKAR साहेब. खरं म्हणजे आजच्या तारखेला आजचा जो कार्यकर्ता आहे तो कुठेतरी मला चांगलं पद मिळावं, चांगलं मंत्रीपद मिळावं यासाठी हापापलेला असतो आणि आजही आपण तीच परिस्थिती आपण माध्यमांच्या माध्यमातून बघतो आहोत. पण आज अभिमान वाटतो की SHANTARAM PATKAR साहेबांसारखी व्यक्तिमत्व आहेत की ज्यांनी समाजामध्ये आजचा कार्यकर्ता हा कसा घडावा हे खरं म्हणजे त्यांच्याकडनं शिकावं असं मला तर वाटतं. आणि पाटकर साहेब, ज्या पद्धतीने आपण मुंबई नाही तर गावाकडे जर लक्ष दिलं आणि गावाकडे रस्ते असो, शाळा असो, अशा अनेक गोष्टी आपण जातीने मुंबई आणि गाव म्हणजे खरं तर मोठी बॅटिंग तुम्ही केलेली आहे त्या पद्धतीने समाजकार्यात.
मी मुंबईला आल्यानंतर माझ्या लक्षात आलं की माझा जो जन्मगाव आहे, ज्या ठिकाणी असं लोकांना म्हणतात की फक्त मुंबई हे आळवारचं पाणी आहे, परंतु जिथं आपली कुलदेवता आहे, जिथं जन्म झाला त्या ठिकाणी आपण काहीतरी करायला पाहिजे, म्हणून मागे वळून पाहावे गावाकडे या भावनेने मी शिक्षण क्षेत्रामध्ये उतरलो. शिक्षण क्षेत्रात उतरल्यानंतर अनेक कामं मी करून घेतली.
शाळेत माझं राहतं घर आहे त्या ठिकाणी मी शाळेचे वर्ग चालू केले आणि त्या वर्ग चालू केल्यानंतर मुंबई या ठिकाणी निधी जमा करून मी इमारत बांधली शाळेची आणि आज पण ती इमारत उभी आहे. मला एक चांगलं काम आयुष्यामध्ये, मी कुठल्याही क्षेत्रामध्ये कमी पडलेलो नाही. मी सर्व क्षेत्रामध्ये माझ्या ज्या पद्धतीने मला काम करता येईल, मग शिक्षण क्षेत्र असू दे, मुंबईमध्ये सुद्धा श्रमिक शाळेला जागा मिळवून देण्यास माझा सिंहाचा वाटा आहे. अशा अनेक कामामध्ये मी पाठपुरावा करून ही कामं करून घेतली आणि गावी नळ योजना असेल, गावामध्ये पान पोळी असेल किंवा अशा अनेक कामं असतील, त्या कुठल्या कामामध्ये मी मागे राहिलेलो नाही. ह्या कामामध्ये मला मंत्री लक्ष्मणराव हळदणकर यांनी खूप मदत केली.
ज्या पद्धतीने राजापूरचं कार्ले हे तुमचं जन्मगाव असं, बरोबर ना? मग त्या पद्धतीने आपण बघितलं तर त्या ठिकाणी सुद्धा निवडणूक लढवायची अशी तुम्हाला इच्छा झाली किंवा राजकारणात तिथे संधी मिळायची अशी काय परिस्थिती होती का?
नाही, निवडणूक लढावी कारण ज्यावेळी असं लक्षात येतं की आपण सामाजिक काम करताना अधिकार प्राप्त जर आपल्याला काही काम करायचं असेल तर लोकप्रतिनिधी म्हणून आपली निवड झाली पाहिजे आणि त्या भावनेने आपण काम करत होतो, प्रयत्न करत होतो, पण अपयश आलो. परंतु अपयश आल्यानंतर सुद्धा आम्ही काही कामाची चिकाटी सोडलेली नाही.
आता आठवण तुमची नक्कीच करावीशी वाटेल, ज्या पद्धतीने दुबे साहेबांकडे तुम्ही होता त्यावेळेला अशोक देसाई असतील, खेळणार असतील, ही तुमची टीम होती काम करणारी आणि त्यामुळे बरीच कामं तुमची सहजपणे व्हायची आणि त्यावेळेला एक ताकद होती पक्षाची आणि त्या ताकदीच्या माध्यमातून तुम्ही अनेक कामं करताना ही मंडळी तुमच्या सोबत होती, दिलीप नलावडे असतील, सगळे असतील.
आता माझ्यासमोर आमचे मित्र बसले आहेत एक अखिलेश, त्या टायमाला आमची एक जबरदस्त टीम होती आणि ही टीम माझ्या सल्ल्यानेच जायची, माझ्या सल्ल्याशिवाय हे लोक काय काम नाही करायचे.
अखिलेश,
रमेश मोरे सारख्या माणसासमोर जेव्हा आम्ही रमेश दुबेला निवडून आणलं, फार मोठं काम आहे, 1200 मतांनी ते निवडून आले आणि रमेश मोरे माझे चांगले मित्र असताना सुद्धा मी त्यांच्या विरुद्ध काम केलं आणि रमेश दुबेला संधी दिली. त्यामुळे मी असा विचार करतो, जिथे एक निष्ठा आहे ती निष्ठा आम्ही कायम ठेवली आणि त्या भावनेने आम्ही काम केलं.
ज्या पद्धतीने मी काही दिवसांपूर्वी पाहिलं होतं तुम्हाला की तुम्ही नेहमी एखाद्या विषयाला घेऊन झटत असतात, म्हणजे तो रेशनिंग ऑफिसचा विषय असो किंवा सरकारी विभागामध्ये कुठलाही विभाग असो, सहजासहजी काम होत नाही, पण तुम्ही अनेक वेळेला त्याला लढा देऊन ती कामं लोकांची केली आहेत.
नाही, सरकारी यंत्रणेमध्ये काम करण्याची पद्धत आहे. नुसतं सरकारी यंत्रणेमध्ये जर आपण एखाद्या ज्युनियरला, जेईला आपण एक तक्रार केली, परंतु जेई दुर्लक्ष करत असेल तर त्याच्या वरच्या अधिकाऱ्याकडे गेलं पाहिजे. वरच्या अधिकाऱ्याकडे नाही काम होत असेल तर जरूर पडलं तर महाराष्ट्र शासनाच्या किंवा केंद्र सरकारच्या शासनाच्या ज्या योजना आहेत त्या त्या पद्धतीने हाताळण्यासाठी आम्ही खूप मेहनत केली. खूप मेहनत केली म्हणजे आम्ही अधिकाऱ्यांना दबाव क्षेत्रामध्ये आणण्यासाठी आम्ही प्रयत्न करायचा आणि जी वस्तू ती आहे, आम्ही खोटा काम करत नाही, जी खरी वस्तू होती त्या कामाला तुम्ही मदत करा, हेच आमची त्यांना विनंती असायची. अशा माध्यमातून अनेक कामं करून घेतली. सुलभ शौचालय असतील, पाण्याच्या लाईन असतील, रस्ता बनवणे असेल, डांबरीकरण असेल, अशी अनेक कामं केली.
पाटकर साहेब, ज्या पद्धतीने आपण तुम्ही फक्त समाजकारण नाही तर खेळात सुद्धा तेवढा इंटरेस्ट घ्यायचा आणि त्यामध्ये स्पोर्ट्स मध्ये सुद्धा तुम्ही कबड्डी असो, असे अनेक जे खेळ आहेत त्याच्यात तुम्ही पुढे असायचे.
नाही समजलं ना मला.
जे स्पोर्ट्स वगैरे आहेत, स्पोर्ट्स वगैरे कबड्डी वगैरे आहेत, त्या खेळमध्ये जो तुमचं नाव आहे, अनेक वेळा तुम्ही पुढाकार घेऊन कार्यक्रम करायचे.
हा, मी माझ्या कला क्रीडा ह्या भावनेने ज्ञान मी मुंबईला व्यायामशाळा स्थापन केली आणि त्या व्यायामशाळेच्या माध्यमातून खूप कबड्डी महोत्सव ठेवले, मोठ्या मोठ्या व्यवसाय कबड्डी महोत्सव ठेवले. अशा सर्व प्रकारचे व्यवसाय ठेवून मी मुलांना उत्तेजित करायचा. तुम्ही ह्या आपल्या एक म्हणजे मागासलेल्या विभागातून तुम्ही पुढे जाऊन तुम्ही एक चांगले कबड्डीपटू व्हा, तुम्ही चांगले उत्कृष्ट धावपटू व्हा, तर तुम्ही कुठल्या गायक चांगले गायक व्हा, नाटक कलाकार व्हा. कारण मी स्वतः एक नाटक कलाकार सुद्धा झालेली आहे.
बरोबर
मी छत्रपती शिवाजीची भूमिका केलेली आहे आणि माझ्या तऱ्हेने हॉलमध्ये मी नाटक केलेलं आहे.
बरोबर.
म्हणजे अशा तऱ्हेने मी कुठल्याही क्षेत्रामध्ये मी समाधानाने सांगतो, मी कुठल्याही क्षेत्रात कमी नाही. आणि अशा तऱ्हेचं काम केल्यामुळे परमेश्वराने माझ्या कुटुंबाला आणि मला आजपर्यंत सुख आणि समाधान दिलेलं आहे.
पाटकर साहेब, आता वयाची 75 तुम्ही गाठताय, पण अजून तुम्ही काय माघार घ्यायला तयार नाही. ज्या पद्धतीने समाजसेवा असो, सगळ्या गोष्टीमध्ये आजही तुम्ही त्याच पद्धतीने तयार आहात. येणाऱ्या 75 वर्षांतर उद्याच्या नंतर आपण कशा पद्धतीने काम करणार आहात, अजून किती ताकद आहे?
नाही, असं आहे, माघार घेणं हे माझं काम नाही. मी सतत पुढे चालत राहिलोय, त्यामुळे मागे मला बघायची, जे मागे गेलं ते गेलं, जे काय असेल चांगलं बरं वाईट ते विसरून आम्ही पुढे जातो. त्यामुळे आणि काम करताना आपण आपल्या आयुष्यामध्ये शेवटच्या क्षणापर्यंत आपल्याला परमेश्वराने जेवढं जीवन दिलंय त्या जीवनामध्ये काहीतरी करायची, धावपळ करायची, धडपड करायची, हे ध्येय ठेवून आपण काम करतो.
पाटकर साहेब, यामध्ये खरं बघायला गेलं तर आपली अर्धांगिनी जी असते, आपली पत्नी असते, याने तुम्हाला काही टोकलं नाही की तुम्ही काय करताय, घर चालवायचंय, परिवार चालवायचंय, तुम्ही लोकांकडे लक्ष देताय, म्हणजे अशा गोष्टी घडतात, अशा घडल्या कधी?
नाही, आपल्या कसं आहे, जीवनामध्ये एक सामाजिक काम करत असताना पत्नीचा मोठा आधार असतो.
बरोबर.
आणि ही आपली पत्नी आहे ती आपल्या मुलांना, मुलींना, माझ्या सगळ्या मुलांना तिने सांभाळलं, चांगलं शिक्षण दिलं. मी राजकारण करत असताना तिने माझ्या मुलांना सांभाळलं. कानोस हायस्कूलमध्ये माझी मुलं शिकली, डॉमिनिकमध्ये माझ्या मुलं शिकली. आणि त्यामुळे मी सामाजिक काम करत असताना जरी माझं दुर्लक्ष झालं, पण पत्नीने ती जिद्द ठेवून मुलांना आम्ही चांगलं शिक्षण दिलं. आज परमेश्वराच्या कृपेने सांगतो की आज माझ्या जीवनामध्ये माझी मुली, माझा मुलगी, जे नातू नातू कोणालाही कशाची उणीव नाही देवाने दिली. सगळं म्हणजे आम्ही करोडपती नाही, पण आम्ही लाखोपतीमध्ये आम्ही आमचा संसार सुखाने समाधाने चालवतो.
पाटकर साहेब, सगळ्यांना असं वाटतं की माझी मुलंही राजकारणात फार पुढे जावी, असं तुम्हाला कधी वाटलं नाही की माझा मुलगाही कधी राजकारणात पुढे जावा, असं कधी पाहिलं नाही?
नाही, मला खूप वाटतं की माझ्या मुलाने राजकारणात यावं, परंतु परिस्थिती अशी आहे, त्यावेळेचं राजकारण आणि आजचं राजकारण याच्यामध्ये जमीन आसमानचा फरक आहे. आज राजकारणामध्ये यायचं असेल तर पैसा पाहिजे, राजकारण येण्यामध्ये यायचं असेल तर लबाडी करण्याची प्रवृत्ती पाहिजे, राजकारणामध्ये यायचं असेल तर दरोडे टाकायची प्रवृत्ती पाहिजे. पण ती माझ्या मुलामध्ये कुठेच नाहीये. ते माझ्या बरोबर आहेत आणि माझ्या बरोबर राहतात. त्यामुळे मी असा विचार करतो की जबरदस्तीने त्यांना राजकारणात आणणं किंवा जबरदस्तीने त्यांना राजकारणात प्रोत्साहित करणं हे मला योग्य वाटत नाही. परिस्थितीच्या कालानुसार त्यांना राजकारणात न येणं हे उत्तम आहे. कारण राजकारण करायचं असेल तर खूप पहिले 1000 रुपये लागायचे, आज करोड रुपये लागतात. अशा पद्धतीने हे ते काम आहे. त्यामुळे मी मुलांना राजकारणात येण्याची इच्छा माझी असताना सुद्धा त्यांची इच्छाप्रमाणे त्यांना वागायला अधिकार दिले.
पाटकर साहेब, आता शेवटचा प्रश्न घेतो की ज्या पद्धतीने आता उद्यापासून तुमची 75 ओलांडणार आहे, लोक 75 आराम करतात, तुम्ही काम करणार आहात की काय ठरवलंय, कशा पद्धतीने काय?
मी माझं एक काम आहे, मी माझ्या विभागामध्ये आलो आणि 50 वर्ष माझं अंधेरीमध्ये 51 वर्षाचं काम आहे. मी मालपाट नंबर 3 गृहनिर्माण सहकारी संघाचा अध्यक्ष आहे. या ठिकाणी माझे अनेक सहकारी आहेत, प्रशांत पवार आहेत, या ठिकाणी अनेक आहेत, आवळेगावकर आहेत. ही एक माझी इच्छा आहे, कारण मी सर्व कामं केली, पाणी दिलं, लाईट दिली, रस्ता दिला, शौचालय दिलं, शाळा दिली, विहिरी बांधल्या. पण SRAचा जो प्रकल्प आहे, झोपडपट्टी पुनर्वसन, तो प्रकल्प आमच्याकडे राबवलेला आहे. आणि माझी अशी इच्छा आहे की हे काम मी केल्याशिवाय स्वस्थ आणि गप्प बसणार नाही.
तर आपण पाहिलं की अशा पद्धतीने आपले हे शांताराम पाटकर साहेब अंधेरीमध्ये खरं बघायला त्यांची यांना ओळख द्यायची गरज नाही. गल्लीतला प्रत्येक मुलगा असो, विभागातला, अंधेरीतला कुठलाही माणूस असो, त्यांना सहजपणे ओळखतात म्हणजे शांताराम पाटकर साहेब. गेली अनेक वर्ष समाजकार्यामध्ये त्यांनी वाहून घेतलं असं म्हणायला हरकत नाही. आणि ज्या पद्धतीने ना काळात सुद्धा ते अजून माघार घेत नाही आणि अजून सुद्धा ते फिट आहेत. आपण बघू शकतो त्यांना आज आपण वाढदिवसाच्या 75च्या शुभेच्छा देतो. अमृत महोत्सव वर्ष ते साजरा करतायत आणि येणाऱ्या वाटचालीसाठी त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. मी इथे सांगतो, आपला Atul Aapli Batmi पुन्हा भेटूया. Thank you. जय जय महाराष्ट्र.
नमस्कार.
Thank you.
अखिलेशची वगैरे घ्या.